आणि आज दिवस आहे उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा. शिवसेनेचे ठाकरे गटाचे ठाणे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार राजन विचारे आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत. त्याआधी जोरदार शक्ती प्रदर्शन सुद्धा केलं जाईल. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती आपल्या प्रतिनिधींनी राजन विचारे यांच्याशी संवाद साधलाय, आपण पाहूया.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार राजन विचारे आज ठाण्यातनं आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. स्वतः राजन विचारे आपल्यासोबत आहे. सर, कशा प्रकारे बघता आहे उमेदवारी अर्ज आज दाखल करत आहे, समोर अजूनही उमेदवार नाही आहे, आव्हान अजूनही वाटतंय तुम्हाला तरी?
मला वाटतं सर्वप्रथम मला ही काम करण्याची संधी आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर आमचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब यांच्या माध्यमातून मिळाले, त्याचबरोबर आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंदी साहेब यांचे आशीर्वाद आणि त्याच्यामुळे माझ्यासारख्या एक सामान्य कार्यकर्त्याला त्या ठिकाणी 4 वेळा नगरसेवक, महापौर, आमदार, दोनदा खासदार म्हणून काम करायची संधी खास करून आमच्या ठाणेकरांनी, नवी मुंबई असेल, मीरा भाईंदर येथील जागरूक नागरिकांनी त्या ठिकाणी मला ही काम करण्याची संधी दिली आणि त्या गेल्या 10 वर्षात मी या संधीचं नक्कीच सोनं करण्याचं काम या ठिकाणी विकासाचं जे काही प्रश्न होते हे सोडवल्या असल्याकारणाने मला खात्री आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये मला तिसऱ्यांदा या लोकसभेचा खासदार म्हणून काम करण्याची संधी हे जागरूक मतदार देतील असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो.
दुसरीकडे बघायचं तर अजूनही महायुतीचा उमेदवार निश्चित झालेला नाही, कशा प्रकारे बघता आहे, कुठेतरी आव्हान अजून वाटतंय तुम्हाला?
मला वाटतं प्रत्येक निवडणुकीत आव्हान हे असतंच, परंतु जर आपण जसं परीक्षेमध्ये एखाद्या विद्यार्थ्याने जर अभ्यास चांगला केला असेल तर तो उत्तीर्ण होतो, तसंच मी माझ्या 35 वर्षाच्या लोकप्रतिनिधी असलेल्या माझ्या या मतदारसंघामध्ये मी जर चांगल्या पद्धतीने जनतेचा विश्वास संपादन केला असेल, या शहराच्या विकासामध्ये जर योगदान दिलं असेल तर मला नक्कीच खात्री आहे की ठाणे असेल, नवी मुंबई असेल, मीरा भाईंदर येथील जागरूक नागरिक मला परत तिसऱ्यांदा या ठाणे लोकसभा मतदारसंघाचं काम करण्याची संधी देतील.
दुसरीकडे बघायचं तर चिन्ह जे आहे ते बदललेलं आहे. हाता जर का बघायचं तर हाती तुमच्या मशाल दिसते आहे, कशा प्रकारे बघता आहे धनुष्यबाण हे चिन्ह समोर तुमच्या दिसणार आहे, याचं आव्हान म्हणा किंवा मग याचं दडपण कुठेतरी दिसतं आहे तुम्हाला किंवा वाटतं तुम्हाला?
मला वाटतं 1966 साली जेव्हा शिवसेनेची स्थापना झाली त्या हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि त्यानंतर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब आणि त्यानंतर आदित्यजी या सर्व 3 पिढीच्या संबंध ह्या मंडळीने खऱ्या अर्थाने मराठी माणसाला ताडमानाने जगवण्यासाठी आज या ठिकाणी सर्वसामान्य कार्यकर्ते या ठिकाणी दिले. त्यामुळे हे चिन्ह जरी आमचं गेलं, हे चिन्ह मला वाटतं मिळेल आम्हाला अशी खात्री आहे. आणि एक लक्षात ठेवा, कोणाचे बाप बदलून स्वतःचे बाप होऊ शकत नाही. बाप हा बापच असतो आणि आमचा बाप जो आहे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि आमचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब यांनी या ठिकाणी एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला मग त्या ठिकाणी नगरसेवक बनवला, आमदार बनवला, खासदार म्हणून काम करण्याची संधी जर त्यांनी जर AB form मला दिला नसता तर माझ्यासारखा कार्यकर्ता इथपर्यंत येऊन पोचलाच नव्हता. त्यामुळे खऱ्या अर्थाने तुम्ही बघितलं असेल निष्ठा काय असते, त्या मातोश्रीची निष्ठा ही आम्ही ठेवलेली आहे. आणि ही लढाई जी आहे निष्ठावान विरुद्ध गद्दार अशी ही लढाई होणार आहे. आणि नक्कीच त्या ठिकाणी विजयाची माळ ह्या निष्ठावंताला ही जनता घालेल असा विश्वास ठेवतो मी.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं एकूण मोठं प्रस्थ आपल्याला ठाण्यात दिसतं. थेटपणे आव्हान तुमचं मुख्यमंत्र्यांसोबत असणार आहे. कशा प्रकारे बघता आहे याकडे? जरी समोरचा उमेदवार दुसरा असला तरीही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तुमच्या समोर उमेदवार असतील.
मला वाटतं एकनाथ शिंदेना नगरसेवक कोणी बनवलं, एकनाथ शिंदेना आमदार कोणी बनवलं, एकनाथ शिंदेना मंत्री कोणी बनवलं, हे शिवसेनेच्या 4 अक्षरामुळे त्यांना मिळालं. बाळासाहेबांचा आशीर्वाद असेल, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी त्यांच्यावरती विश्वास ठेवला असेल, परंतु तो हा विश्वासघात त्यांनी केलेला आहे. आणि मला वाटतं ठाणे हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, ज्या ठाण्याने पहिली सत्ता या महाराष्ट्राला दिलेली आहे आणि ते हे ठाणे आहे. आणि ठाण्यामध्ये गद्दारी कधीच खपवून घेतली जात नाही. मग तो 89 सालचा जो प्रसंग असेल, त्या आज दुसऱ्यांदा ही गद्दारी या ठाण्यामध्ये झालेली आहे, महाराष्ट्रात झालेली आहे. आणि नक्कीच ही जनता वाट बघते फक्त 20 तारखेची, आणि जनता दाखवून देईल की शेवटी निष्ठावान विरुद्ध गद्दार अशी ही लढाई होणार आहे.
मतदारांना काय आवाहन करा?
मला वाटतं मतदार सुज्ञ आहेत, मतदार हे सर्व बघत असतात उघड्या डोळ्यांनी आणि मतदारांनी ठरवलेलं आहे. मतदार 20 तारखेची वाट बघतायत आणि नक्कीच ही क्रांतीची मशाल या महाराष्ट्रामध्ये नक्कीच त्या ठिकाणी वेग घेणार आहे. आणि मला नक्की खात्री आहे या महाराष्ट्रात जो इतिहास आहे ही क्रांतीची मशाल करणार आहे.
धन्यवाद सर. हे होते राजन विचारे ज्यांच्याकडनं स्पष्ट करण्यात आलेलं आहे की विजय देखील आपलाच होईल आणि क्रांतीची मशाल जी आहे ती देखील आपल्याच हाती असेल आणि ती देखील धगधगती राहील. कॅमेरामॅन गजानन बाळापूरकरसह अभिषेक मुठाळ, ABP Majha, Thane.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.